अगदी खुसखुशीत भरपूर लेयर सुटणाऱ्या ह्या शंकरपाळ्या कशा करायच्या तुम्हालाही पाहायच्या असतील तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप उपयोगी ठरणारे दर दिवाळीला हा व्हिडिओ शोधूनच तुम्ही अशा शंकरपाळ्या कराल याची मी पूर्ण गॅरंटी देते. कशा करायच्या चला लगेच पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तसं पाहिलं तर शंकरपाळ्या करायला सगळ्यात सोप्या, दिवाळीमधला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे शंकरपाळ्या. बहुतेक जणांच्या शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळतात किंवा मग कडक होतात आणि भरपूर काहीतरी कारणं असतात. आज मी तुम्हाला या शंकरपाळ्या एवढ्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे, सर्व प्रमाण एवढं व्यवस्थित सांगणार आहे ना की अगदी नवशिकाऊसुद्धा अगदी याच पद्धतीने छान पदर सुटलेल्या शंकरपाळ्या करू शकतात. त्यासाठी काय करायचे पहा, आधी मी इथे वेलची पावडर करून घेते. आपल्याला एवढी वेलची नाही लागणार आहे, पण आता दिवाळीला सुरुवात झाली आहे, फराळ करायला सुरुवात झाली आहे, तर त्यामुळे इथे आपल्याला वेलची वाटून ठेवावी लागणार आहे. वेलची आधी मी छान भाजून घेतली, त्यानंतरनं दोन चमचे साखर घालून ही छान अशी बारीक वाटून घेतली. वेलची भाजून घेतल्यामुळे काय होतं, बऱ्याचदा वेलची सादळलेली असते, ती छान वाटली जात नाही. जरा अशी गरम करून घेतली की मग ती छान बारीक वाटली जाते. तर पहा, आता ही वेलची मी चाळणीने चाळून घेणार आहे, कारण यामध्ये खूप जाडसर असे त्याचे धागे वगैरे राहतात आणि आपल्याला आपल्या कोणत्याही दिवाळीच्या पदार्थामध्ये ते वेलचीचे धागे यायला नको आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने इथे मी अगदी छान अशी ही चाळून घेणार आहे. तर पहा, आपण ही संपूर्ण वेलची आधी चाळून घेऊया. इथे एकाच रेसिपीमध्ये तुम्हाला ही दुसरीही ट्रिक समजली असं म्हणायला हरकत नाही, कारण बहुतेक जण काय करतात, वेलची सोलून त्यानंतरनं ती मिक्सरला फिरवून घेतात. पण तसं न करताय ना, अशा पद्धतीने तुम्ही वेलचीची पावडर करून पहा. उलटं त्या पावडरपेक्षा याला सुगंधसुद्धा छान असतो आणि ही वेलची पावडर पुरवठ्यासुद्धा येते. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे ही संपूर्ण वेलची पूड करून घेतली. आता जे शिल्लक राहिलेलं आहे ना हे जाडसर, हे आपण चहा पावडरमध्ये टाकू शकतो. तर चला आता लगेचच पुढची कृती करून घेऊया. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. पहा, आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचे आता इथून पुढे. ही जी मी एक वाटी साखर घेतली आहे ना, याच वाटीने सर्व साहित्य मोजून घेणार आहे. एक वाटी साखरेला आपल्याला यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे पहा, मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात बऱ्यापैकी वेलची आहे, त्यामुळे मी ते भांडं धुवून यामध्ये घालून घेणार आहे. तर आपल्याला एक वाटी साखरेसाठी एक वाटी पाणी घ्यायचे. पिठाचं प्रमाण, तुपाचं प्रमाण सर्व व्यवस्थित सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही सुरुवातीलाच पाहिलं की शंकरपाळी आपली किती खुसखुशीत होणार आहे, त्यामुळे तुम्हाला शंकाच नसणार आहे. फक्त व्हिडिओ शांततेत आणि व्यवस्थित पहा.
आता इथे मी साखर अशी पाण्यामध्ये घालून गॅसवरती ठेवून दिलेली आहे. पहा, आपल्याला अगदी बारीक गॅसवरनं ही साखर वितळून घ्यायची आहे. फक्त आपल्याला ह्याचा पाक करायचा नाही आहे, फक्त साखर वितळेपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे. त्यानंतरनं हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता इथे मी एक किलो मैदा घेतला आहे, बरोबर एक किलो मैदा आहे हा. या वाटीने आपण हे पीठ मोजून घेऊया. तर पहा, इथे एक किलो मैदा आहे तर आपल्याला सहा वाटी पीठ घ्यायचं आहे. मी इथे तुम्हाला मोजूनसुद्धा दाखवणार आहे. जर तुम्ही असं डायरेक्ट पिशवीतनं न घेता हाताने जर वाटीमध्ये पीठ घातलं ना तर बरोबर सहा वाटी पीठ भरणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते. पहा, आपल्याला हे पीठ चाळूनच घ्यायचं आहे. पीठ म्हणजे मैदा चाळून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये बऱ्याचदा कचरा असतो, सोनकिडे असतात किंवा काही पोत्याचे वगैरे पिशवीचे धागे वगैरे असतात. त्यामुळे शक्यतो मैदा असो किंवा कोणतीही पीठं जी आपण रेडीमेड आणतो ती चाळूनच घ्यायची. तर इथे मी सुरुवातीला दोन वाट्या पीठ घेतलं होतं, नंतर पुन्हा दोन वाट्या घेतलं आणि नंतरच्या ज्या दोन वाट्या होत्या त्या थोड्या जास्त भरून घेतल्यामुळे आपल्याला इथे पीठ थोडंसं आता कमी वाटेल तुम्हाला वाटीत, पण मी तुम्हाला सांगते बरोबर सहा वाट्या हलक्या हाताने भरलेल्या बरोबर सहा वाट्या मैदा आपल्याला लागणार आहे. तर पहा, इथे आपल्या मी ह्या वाट्या बरोबर मोजून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला सहा वाटी मैदा लागणार आहे. एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि सहा वाटी मैदा एकाच वाटीने घ्यायचं आहे कोणत्याही घरातल्या. तर पहा, इथे थोडं हे कमी वाटतंय ना तुम्हाला, तर मध्ये ज्या दोन तीन वाट्या घेतल्या ना आपण त्या थोड्या जास्त भरल्या गेल्या होत्या, त्यामुळे ते थोडं कमी वाटू शकतं. पण मी त्या आधी मोजून ठेवलं होतं, हलक्या हाताने भरून पिशवीत मोजून ठेवलेला आणि किलोच्या प्रमाणामध्ये बरोबर एक किलो हा मैदा होता. तर ठीक आहे, आता पहा मी इथे डालड्याचा वापर करते. तुम्ही डाय डालड्याऐवजी ना साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. इथे पहा मी तुम्हाला दाखवतीये की जे छोटं पॅकेट येतं ना आपलं डालड्याचं ते घेतलेलं आहे, पण आपल्याला हे संपूर्ण नाही लागणार आहे, आपल्याला फक्त अर्धी वाटी डालडा लागणार आहे. आता मी इथे आधी अंदाजे डालडा वाटीमध्ये काढून घेतला आहे. एका भांड्यामध्ये हा डालडा गरम करून घेऊया आधी. तर पहा इथे मी डालडा छान गरम करून घेतला आहे. हे तूप गरम करून घेतलं की यामध्ये वाटीमध्ये घालून घ्यायचं आणि पहा बरोबर अर्धी वाटी आपलं हे तूप भरलेलं आहे. एक वाटी साखर, एक वाटी पाणी, सहा वाट्या मैदा आणि अर्धा वाटी तूप. तुम्ही साजूक तूप घ्या किंवा वनस्पती तूप घ्या, पण आपल्याला याच प्रमाणामध्ये सर्व साहित्य घ्यायचे. आता आपण एका परातीमध्ये हे मी पीठ काढून घेतलेलं आहे, मैदा एका परातीमध्ये ओतून घेतला. त्यानंतरनं आपण जे गरम करून ठेवलेलं तूप होतं ना ते यामध्ये घालून घेऊया. तूप थोडं रूम टेम्परेचरवर येऊन द्यायचं आहे, म्हणजे तुमच्या हाताला भाजणार नाही.
थोडं कोमट असताना घातलं तरी चालेल, पण खूप जास्त थंड करायचं नाही आहे. जर तूप खूप जास्त थंड झालं ना तर याच्या गाठी होऊ शकतात. तूप घातल्यानंतर ना आपल्याला हे सर्व छान असं हाताने चोळून चोळून संपूर्ण पिठाला मिक्स करून घ्यायचे, म्हणजे याच्या गाठी होणार नाहीत. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तूप घातल्यानंतर अशा पद्धतीने ना कंटिन्यू चोळून घ्या, नाहीतर मग जर तुम्ही बराच वेळ ते तसंच ठेवलं किंवा पटपट चोळून नाही घेतलं ना तर तुपाच्या पिठामध्ये गाठी होऊ शकतात. तर पहा, अशा पद्धतीने मी हातावरती छान असं हे पीठ घसरून घसरून मळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण हे छान असं तूप एकजीव करून घेऊया पिठामध्ये. तर पहा, इथे मी जवळपास संपूर्ण पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा हे मिक्स करून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. आणि जर तुम्हाला कुठे वाटलं की गाठ वगैरे झाली आहे किंवा काय, तर ती फोडून घ्यायची आधीच, त्यानंतरच यामध्ये आपल्याला साखरेचा पाक घालायचा आहे. इथे मी साखरेचा पाक करून घेतला होता पहा, जो आपण आधी करून घेतलेला आहे ना तो. आणि सोबत सगळ्यात आधी आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. जवळपास तीन चमचे मी वेलची पावडर घातली आहे. वेलची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. प्रत्येक गोड पदार्थामध्ये मीठ थोडं तरी असेल ना तर त्या पदार्थाची चव अजून जास्त छान लागते. आता हे मीठ आणि पि जे आपण वेलची पावडर घातली आहे ना ती या पिठामध्ये छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतरनं हा जो साखरेचा पाक आहे हा हळूहळू करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. पहा, एकदम घालू नका, हळूहळू करूनच घाला. आणि मी एवढं परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे ना तुम्हाला की एकही थेंब पाण्याचा जास्तीचा लागणार नाही आहे आणि पाणी तुम्हाला कमीसुद्धा पडणार नाही आहे. ते कसं पुढे व्हिडिओत तुम्हाला समजेलच. तर पहा, अशा पद्धतीने थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे पीठ संपूर्ण छान असं मळून घ्यायचं. तर मी इथे संपूर्ण हे साखरेच्या पाण्याचा वापर केलेला आहे. पहा, संपूर्ण पाणी इथे मी घालून घेतलं. आता आपण हे छान असं घट्टसर मळून घेऊया. हे पीठ शक्यतो छान घट्टसरच असतं, ह्याला अजिबात पातळ करायचं नाही. जेव्हा तुमचं पीठ खूप जास्त पातळ होईल ना तेव्हा समजून जायचं की शंकरपाळीला लेयर येणार नाही. त्यामुळे पीठ छान घट्टच मळून घ्यायचं आहे आपल्याला, ही गोष्ट लक्षात घ्या. पहा, मी बरोबर तेवढंच पाणी जेवढं तुम्हाला दाखवलं ना मी तेवढंच पाणी इथे मी घेतलेलं आहे आणि अगदी छान असं हे पीठ आपलं मळून होत आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीनेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसा चपातीचा गोळा तयार होतो ना तसा हा गोळा तयार होणार नाही, कारण याला बऱ्यापैकी चिरा वगैरे राहतात. पहा, अशा पद्धतीने हे पीठ घट्ट आहे त्यामुळे त्याला चिरा असतात.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
पीठ छान मळून मी थोड्या वेळासाठी तसंच ठेवून दिलं होतं. थोड्या वेळासाठी म्हणजे फक्त पंधरा मिनिटासाठी ठेवलेलं मी, पण तुम्हाला हवं तर तुम्ही पंधरा वीस मिनटं, अर्धा तास असं हे पीठ भिजून देऊ शकता. खूप जास्त वेळ भिजत ठेवायची गरज नाही आहे, पंधरा मिनटंसुद्धा खूप झाले. तर पहा, असा पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने याला थोडा एकसारखा करून घ्यायचा. याला अशा पद्धतीने चिरा राहतातच आणि जेव्हा तुमच्या पिठाला सुद्धा अशा पद्धतीच्या चिरा पडतात ना त्यावेळेसच समजून जायचं की आपल्या शंकरपाळ्या खूप मस्त होणार आहेत, खुसखुशीत होणार आहेत. तर पहा, हे मी पुन्हा एकसारखं करून घेते फक्त आणि मग तुम्हाला मळून दाखवते. तर पहा, आपलं हे मळून झाले, आता आपण लाटून घेऊया. ह्याला लाटायला ना थोडी ताकद लागते, पण जर तुमचं पीठ सैल असेल ना तर मग तुमच्या शंकरपाळ्या तशा होणार नाहीत जशा मी म्हणतीये. हे पीठ जेव्हा घट्ट असतं ना तेव्हाच आपल्या शंकर शंकरपाळ्या ज्या आहेत त्या परफेक्ट होतात, छान खुसखुशीत होतात आणि त्याला पदरसुद्धा खूप छान सुटतात. ते तुम्ही पुढे व्हिडिओत बघालच. तर पहा, अशा पद्धतीने एकसारखं श-, सगळीकडनं हे आपल्याला लाटून घ्यायचे. कुठेही जाड वगैरे ठेवू नका, अशा एकसारखंच हे लाटून घ्या. तर मी इथे आधी संपूर्ण लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि हो, ह्याच्या साईडने सुद्धा बऱ्यापैकी चिरा पडतात. ह्या अशा पडायलाच हव्यात. जेव्हा तुमच्या पिठाला अशा चिरा पडतात ना तेव्हाच समजायचं की आपलं पीठ परफेक्ट असं मळलं गेलेलं आहे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने छान असं पातळ लाटून घेतले. आता आपण याला कट करून घेऊया. कट करताना तुम्हाला हवा तो आकार तुम्ही या शंकरपाळ्यांना देऊ शकता. डायमंड शेप असोत किंवा चौकोन असोत, जशा तुम्हाला आवडत असतील ना तशा ह्या शंकरपाळ्या नक्कीच तुम्ही करू शकता. मी इथे सुरीच्या मदतीने ह्याचे काप करून घेतेय, पण बहुतेक जणांना माहीत असेल की आपल्याकडे फिरकीचा चमचासुद्धा येतो, ज्याने शंकरपाळ्यांना छान असा त्रिकोणी त्रिकोणी आकार देता येतो. जर तुम्हाला हवं तर तुम्ही त्याने सुद्धा ह्या शंकरपाळ्या करू शकता. मी इथे चाकूच्या मदतीनेच अशा पद्धतीने पटपट ह्या शंकरपाळ्या कट करून घेतेय. आणि पहा, अगदी रँडमली कोणतीही शंकरपाळी उचलून मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येक शंकरपाळीला तळण्यापूर्वी छान असे लेयर येतात. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने सर्व शंकरपाळ्या अशा कट करून घेतेय. तुम्हाला हवं तर तुम्ही यापेक्षा लहान अशा शंकरपाळ्यासुद्धा करू शकता किंवा या साईजमध्ये सुद्धा करू शकता. तळल्यानंतर न त्या बऱ्यापैकी फुलतात, छान दुप्पट तिप्पट पटीने आपल्या ह्या शंकरपाळ्या फुलणाऱ्या आहेत. तर पहा, इथे मी तुम्हाला जवळून दाखवतीये, आत्ताच पहा त्याला किती छान असे लेयर पडलेले आहेत. तर विचार करा तेलात गेल्यावरती ह्या शंकरपाळ्या कशा होतील. अगदी मस्त लेयर आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि प्रत्येक शंकरपाळीला बरं का, मी तुम्हाला अजूनसुद्धा रँडमली अशी उचलून दाखवते. पहा, प्रत्येक शंकरपाळीला आपल्या असे लेयर आलेले आहेत.
जर तुम्ही असं घट्टसर पीठ मळून घेतलं ना आणि ह्या प्रमाणामध्ये तर तुमच्यासुद्धा शंकरपाळ्यांना लेयर नक्कीच पडणार आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी ह्या शंकरपाळ्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. तुम्हाला हवं तर तुम्ही झाऱ्यामध्ये सुद्धा ह्या शंकरपाळ्या डायरेक्ट काढून घेऊ शकता. तसं जास्त सोपं जाईल जर तुम्हाला असं भीती वाटत असेल हातावरती तेल वगैरे उडण्याची. बरं, आधीचे तेल आपल्याला चेक करायचे. पहा, तेल छान गरम झालेलं आहे. मीडियम फ्लेमवरती मी तेल गरम करून घेतले. गॅस कधीच मोठा करून तेल गरम करून घेऊ नका. मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतरनं यामध्ये अशा पद्धतीने शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या. तुम्ही जर झाऱ्याने सोडलत ना तर तुम्हाला जास्त सोपं जातं. तर पहा, इथे मी प्लेटमधनंच या शंकरपाळ्या यामध्ये सोडून घेतल्या आणि आता अलगद हाताने हे हलवत ह्या शंकरपाळ्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. याचे संपूर्ण बुडबुडे जाईपर्यंत शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मध्ये मध्ये सतत जसं मी दाखवते ना आता त्या पद्धतीने आपल्याला शंकरपाळ्या हलवत राहायच्या आहेत, म्हणजे त्याला एकाच साईडने डाग पडणार नाही. पाहिलं ना तुम्ही किती छान अशी ह्याला लेयर सुटलेले आहेत, अगदी खारीसारखे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. खूप मोठा गॅस करू नका. जर तुम्ही मोठ्या गॅसवर शंकरपाळ्या तळल्यात तर त्याला रंग येईल पण आतमधून कच्च्या राहतील. पहा, शंकरपाळ्यांचा जो बुडबुड आहे ना तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे. त्याला जे बबल्स येतात ते बऱ्यापैकी नाहीसे झालेले आहेत, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या व्यवस्थित अशा तळल्या गेलेल्या आहेत. अशा छान तळल्या गेल्यानंतरच या काढून घ्यायच्या. खूप जास्त डार्क रंगावर काढू नका, कारण नंतर त्यांचा रंग अजून थोडा डार्क होतो. त्या गरम असतात ना, त्यामुळे त्याचा रंग थोडा नंतर बदलला जातो. तर पहा, अशा पद्धतीने मी ह्या संपूर्ण शंकरपाळ्या काढून घेते आणि मग याच पद्धतीने पुढच्यासुद्धा शंकरपाळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या शंकरपाळ्या मी तुम्हाला तळून नाही दाखवत, फक्त एक शेवटचा रिकॅप दाखवते की आपल्या शंकरपाळ्या किती खुसखुशीत आणि कशा झालेल्या आहेत. तर पहा, इथे संपूर्ण तेल निथळून घेतलेलं आहे आणि ह्या शंकरपाळ्या तेलातनं मी काढून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथे आपल्या संपूर्ण शंकरपाळ्या तळून तयार होणार आहेत अशाच पद्धतीने. पण मी इथे न्यूजपेपर घातला आहे खाली, न्यूजपेपरवरच शंकरपाळ्या काढायच्या आणि त्यानंतरनं ह्या शंकरपाळ्या एका दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करायच्या, ज्यावेळेस आपल्याला दुसरा घाणा तेलातनं काढून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये जर तुम्ही शंकरपाळ्या काढल्या तर त्याच्यावरच परत दुसरा घाणा काढायचा नाही, नाहीतर मग खालच्या शंकरपाळ्या गरमच राहतील आणि मऊ पडतील. तर प्रत्येक वेळी ताटामध्ये काढून घेतलेली शंकरपाळी दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करायची आणि मग पुन्हा त्या ताटामध्ये जी तळलेली नुकती शंकरपाळी आहे ना ती काढायची. तर ठीक आहे, पहा इथे आपण बघूया किती छान अशा लेयर आलेल्या आहे. प्रत्येक शंकरपाळीला मी तुम्हाला थोडं हलवून दाखवते, नाहीतर मग तुम्हाला वाटेल की फक्त वरवर जर मोठ्या ठेवल्या असतील छान लेयरवाल्या. प्रत्येक शंकरपाळीला आपल्या अशा पद्धतीने लेयर येतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे प्रमाण फक्त चुकवू नका. या प्रमाणात जर तुम्ही शंकरपाळ्या केल्यात ना, खात्रीने सांगतेय कोणाचीच शंकरपाळी फसू शकत नाही. इतकं अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा.